नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपण घेणार आहोत विभक्ती या घटकावरील महत्त्वाचे सराव प्रश्नोत्तरे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीमध्ये ला हा प्रत्यय येतो? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड तृतीया विभक्ती. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब चतुर्थी विभक्ती. कोणत्या विभक्तीला करण विभक्ती असेही म्हणतात? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड तृतीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड तृतीया विभक्ती. खालीलपैकी कोणत्या विभक्तीत ने, सी, साठी हे प्रत्यय येतात? पर्याय अ पंचमी, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड तृतीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ड तृतीया विभक्ती. तो गावाहून आला या वाक्यातील विभक्ती कोणती? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड द्वितीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय अ पंचमी विभक्ती. तो झाडाखाली बसला या वाक्यातील विभक्ती कोणती? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड द्वितीया विभक्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क सप्तमी विभक्ती. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुरस्कार दिला या वाक्यात कोणती विभक्ती आहे? पर्याय अ पंचमी विभक्ती, ब चतुर्थी विभक्ती, क सप्तमी विभक्ती, ड द्वितीया विभक्ती. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब चतुर्थी विभक्ती.